डोंबिवलीकरांसाठी 3 आठवड्यात दुसऱ्यांदा धक्कादायक बातमी समोर आली आहे. 3 आठवड्यांपूर्वी डोंबिवलीमधील अंबर केमिकल कंपनीतील बॉयलरचा स्फोट झाला होता. त्या घटनेत 13 जणांचा मृत्यू झाला होता. तसेच 72 पेक्षा जास्त जण जखमी झाले होते. त्यांच्या जखमा अजूनही भरल्या नसताना बुधवारी पुन्हा स्फोट झाला. आता डोंबिवलीमधील MIDC पुन्हा आग लागली आहे. यावेळी झालेल्या स्फोटांच्या प्रचंड आवाजामुळे डोंबिवलीकरांचा काळजाचा ठोका चुकला. दूरपर्यंत धुरांचे लोट दिसून आले. 3 आठवड्यापूर्वीचे दृश्य पुन्हा ताजे झाले. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल झाल्या आहेत. पहिल्या घटनेची चौकशी अजूनही पूर्ण झाली नसताना दुसऱ्या घटनेची चौकशी करण्याचे कागदी उत्तर प्रशासनाकडून देण्यात आले. 2 आठवड्यांपूर्वी ज्या भागात आग लागली होती त्या कंपनीच्या शेजारीच पुन्हा बुधवारी सकाळी 10 वाजता आग लागली. त्यावेळी त्या परिसरात असलेल्या सर्व गाड्या जळून खाक झाल्या आहेत. मालदे आणि इंडो अमाइन्स या दोन कंपनीत आग लागून एकामागे एक स्फोटांचे आवाज आले. या आगीत कंपनीचे 3 प्लांट जळून खाक झाले आहेत. हा संपूर्ण परिसर रिकामा करण्यात आला आहे. त्याच परिसरात शाळा आहे. आगीची घटना समजताच शाळेला सुट्टी देण्यात आली. आग लागलेल्या कंपनीत कोणी होते की नाही त्या संदर्भात माहिती मिळाली नाही. आग कशामुळे लागली त्याची माहिती मिळाली नाही. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी परिसरातील महानगरपालिकेतून टँकर मागवण्यात आले. कल्याण, बदलापूर, उल्हासनगरमधून अग्निशमन दलाचे बंब घटनास्थळी दाखल झाले, परंतु 2 तासानंतरही आगीवर नियंत्रण मिळाले नाही. डोंबिवली MIDCतील अग्निशमन दलाच्या 2 गाड्या, कल्याण अग्निशमन दलाच्या 2, पलावा MIDC अग्निशमन दलाची 1 गाडी तसेच ठाणे अग्निशमन दलाची 1 गाडी घटनास्थळी आहे. डोंबिवलीमधील धोकादायक कंपन्या बंद कराव्या अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.